टीम बनकर हमने काम किया मैं उप मुख्यमंत्री देवेंद्र जी उप मुख्यमंत्री दादा और हमारी पूरी टीम जो है एक ये महायुति की टीम ने काम किया और इसीलिए हमने जैसे ये पूरे आ, सभी लोगों ने तय कर लिया कि यह सरकार जो है ये गरीबों की सरकार है और सभी लोगों को न्याय देने वाली सरकार है और टीम वर्क की तरह हम लड़े मुख्यमंत्री बहीण योजना आणि शासन आपल्या दारी, लोग योजना शासन दारी। ये जो जे का दोन योजना ज्या आहेत त्या खूप लोकप्रिय ठरल्या आणि त्यामध्ये मग लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळे आले सगळे एक इकोसिस्टीम बनवली आणि त्यामुळे जनतेने लाडके मुख्यमंत्र्यांना पाठिंबा जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना लाडक्या भावाला लाडक्या भावाला खूप सहकार्य केले आशीर्वाद दिलेले आहेत आणि नक्की आमची जबाबदारी आता वाढलेली आहे आता हे सगळे आकडे आल्यानंतर सगळे नंबर अंतिम झाल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू आणि जो निर्णय आहे तो जैसा हमी समन्वय ने हा निर्णय घन्वय ने निर्णय तो ही होगा सीट मतलब मुख्यमंत्री पद अरे मंत्री पद है क्या ऐसा ऐसा मैंने कहा नहीं, नहीं मैं कहा मैं यही कहूँगा कि अभी यहाँ पर पूरे आंकड़े आने दो उसके बाद हम तीनों पार्टी बैठेगी वरिष्ठों से चर्चा होगी उसके बाद जो भी होगा समन्वय घसरली होती बापापर्यंत भाषा गेली होती नेत्यांचे एकमेकांचे बाप काढले होते आज राजकारणात कळाले की एकनाथ शिंदेच खरे बाप आहेत आणि मी बाप ने। मी कार्यकर्ता आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि बाप काढला त्यांना का आता बाप दाखवला लोकांनी त्यामुळे आता जाऊ दे त्याच्यामध्ये मला काही जायचं नाही मी आपलं काम करतोय आणि काम करत आहोत बैठक वगैरे कधी बोलवली आपण काय त्याची बैठक बोलवली आहे बोलवली आहे संध्याकाळी रात्री संध्याकाळी हो लँडलाईन नेते मंडळी लँडस्लाईन विक्री झाल्या आता आम्ही सांगितलं ना की आता सगळे आकडे आल्यावर तुम्हाला लवकरच कळू आम्ही पण तुम्ही विरोधकांना काही सल्ला देऊ इच्छित कारण ते म्हणतात बॅलेट वर तर निवडणुका घ्या संजय राऊतांचा एक ट्विट आहे की हा निकाल मान्य नाही नाही कर्नाटकचा निकाल त्यांना मान्य होता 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 जिकडे <laughs> <laughs> जिंकले तिकडे ईव्हीएम चांगली जिकडे जिंकले तिकडे इलेक्शन कमिशन चांगलं जिकडे जिंकले तिकडे सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगलं जिकडे हरले तिकडे मग त्याच्यावर आरोप करणं त्या यंत्रणेवर आरोप करणं हे काय त्यांचं नेहमीच आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय जास्त भाष्य करणं योग्य नाही धन्यवाद धन्यू